सांगितलं, पंढरपूरच्या भगवंताला नवस केला, तुळजापूरच्या आईला नवस केला आणि सांगितलं, आई जर विश्वासच नसेल तर मला सुद्धा आता मी हिंदवी स्वराज्य स्थापन करील हा सुद्धा विश्वास राहिला नाही. काय केलं, तुळजापूरच्या आईला आणि पंढरपूरच्या भगवंताला सांगितलं की आता मात्र हा विश्वास उठवणं तुमच्या हातामध्ये आहे. दोघांना त्या ठिकाणी नवस केला. नवस केल्याच्या नंतर 1 आणि 2 दिवसापर्यंत नाही, 10-15 दिवसापर्यंत जोपर्यंत त्याची तब्येत ओके होत नाही तोपर्यंत अंगावर शाल घेतली नाही, बरोबर पाणी पिलं नाही ना, बरोबर अन्न खाल्लं नाही. कशा करता? जर माझा विश्वासच चारा खात नसेल आणि पाणी पित नसेल तर मी कशा करता अन्न खायचं, मी तरी कशा करता पाणी प्यायचं. महाराज एवढे असणारे राजे सुद्धा त्या असणाऱ्या घोड्याकरता एवढं प्रेम करत होते. तो सुद्धा असणारा एक भूत प्राणी असणारा जीव होता, त्याच्यावर एवढं प्रेम केलं. म्हणून आज सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना आपण थोर समजतो. विठाला विठाला. आणि पुढं वर्णन केलेलं आहे, थोर तोची म्हणावा नेने भूतांचा तो हेवा. कधी सुद्धा कुठल्या भूताचा असणारा हेवा करायचा नाही. का? ऊच नीच काही नेने भगवंत. कुणाला सुद्धा त्या ठिकाणी उच्च समजायचं नाही, कुणाला सुद्धा नीच समजायचं नाही. का? त्याचं कारण एक सांगितलेलं आहे, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतीर. अशा स्वरूपामध्ये सगळ्याच्या हृदयामध्ये त्या ठिकाणी सर्वाघटी राम आणि देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, तशा स्वरूपामध्ये असणारा प्रत्येक जणाच्या हृदयामध्ये त्या ठिकाणी असणारा तो देव आहे. तिसऱ्या चरणामध्ये असं वर्णन केलं आहे, नेमकं ओ लहान तोची म्हणावा, लहान तोची म्हणावा, थोर तोची म्हणावा, थोर तोची म्हणावा, थोर तोची म्हणावा, तिसरं चरण फार असणार आपल्या महत्वाचं आहे बरं का. तुम्हाला किती जरी कुठला गुण येत असेल तर कधीही तुम्ही स्वतःला शहाणं म्हणू नका. आणि कुणी जर म्हटलं तुम्हाला महाराज तुम्हाला भरपूर येतंय हो, मग तुम्ही असं म्हणा मी एकदम असणारा लहान आहे बरं का. त्याचं कारण एक आहे, लहानपण देगा देवा आणि मुंगी साखरेचा रवा, किंवा ऐरावत रत्न थोर आणि त्यासी अंकुशाचा मार. कुणी जर असं म्हणत असेल माझ्यासारखं किर्तन दुसऱ्याला जमतच नाही, गेला वाया.
तुका म्हणे लहान गुणी लहान व्हावे लहान गुणी. तुका म्हणे.
दृष्टांत तुम्हाला माहिती आहे, मोठा असणारा पूर आला आणि मोठा पूर आल्याच्या नंतर त्या पुरामध्ये वाहून कोण कोण जाते माहिती का? मोठा जर पूर आला, मोठमोठे दगडही वाहून जातात, मोठमोठे झाडही वाहून जातात, साईडला कुणी बांध केले असतील जमिनीला ते पण वाहून जातात, सगळं काही वाहून जातं. पण एक सांगू, लव्हाळ असतं का नाही त्याला बरोबर माहिती असतं. आपल्याला संकट आलं की नतमस्तक व्हायचं, तेच त्याला जाऊ द्यायचं आणि ते पुढे निघून गेला की पुन्हा आपण मानवरी करायची. कळालं का? ते लव्हाळ भरपूर हुशार असतं. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, त्या लव्हाळ्याकून एक गुण घ्या. असं कुणी अंगावर संकट घेऊन आपल्या आलं आणि तुझी बघायची का म्हटलं की त्याला म्हणायचं मला काय बाबा कळणार काय नाही, तुम्ही माझ्यापेक्षा श्रेष्ठ, तुम्ही भरपूर ताकदवर हात जोडा, आणि ते पुढे निघून गेलं की पुन्हा ताईट मान करा. हे लव्हाळ्यासारखं जीवन जगा, म्हणजे तुमचं त्या ठिकाणी कल्याण होईल का? महापुरे झाडे जाती आणि तेथे लव्हाळे राहते. असं समजत नसेल तर आणखी सांगतो, आपण किती जरी कलाकार असताल, किती जरी मोठे असताल, तत्वज्ञान असताल, तर तुकोबारायापेक्षा सुद्धा कमीच. एक असणारा धरणेधर आळंदीला जाऊन बसला आणि आळंदीला जाऊन बसल्याच्या नंतर सांगू लागला मला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती व्हावी, काहीतरी त्या ठिकाणी युक्ती सुचावी म्हणून माऊलींच्या दरबारामध्ये थांबला. माऊलींनी त्याला दृष्टांत दिला आणि सांगितलं, सध्याची बाजारपेठ आता इथं नाही तर देहू गावामध्ये आहे, तुम्ही देहू गावामध्ये जा. तिथं गेल्याच्या नंतर तो धरणेकरी तुकोबारायांना भेटला आणि सांगितलं, माऊलींनी मला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला, मी तुमच्याकडे आलो, आता मला ज्ञानाची तुम्ही प्राप्ती करून द्या. त्यावेळेला ज्यांनी पाचव्या क्रमांकाचा असणारा वेद म्हणून गाथा निर्माण केला, त्या तुकोबारायांनी रडत रडत त्या पामराला माऊलींना बोलण्याकरता सुरुवात केली. एवढे तुकोबाराय श्रेष्ठ असून सुद्धा म्हणू लागले, मज पामर आहे काय थोरपण आणि पायीची वाहन पायी बरे. पायीची वाहन म्हणजे पायामधला असणारा बूट असेल, जोडा असेल, तो पायातच बरा असतो, डोक्यावर बरा नसतो. म्हणजे एवढे असणारे मोठे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पण स्वतःला त्या ठिकाणी लहान समजतात. आपण हरिपाठ म्हणायला चालू केल्याच्या नंतर बरोबर आपल्याला कधी चुकतंय माहिती? ज्ञानदेव म्हणे इथं गेला की चांगला चांगला म्हणणारा सुद्धा गुचकी खातोय, पण तरी हरिपाठ एवढा सुद्धा येत नाही, तरी गावात कुणाला बोलू देत अजिबात नाही. मग मला सांगा, आपलं ज्ञान कुठं मांडायचं, बरोबर आहे का नाही? पण तुकोबाराय एवढं वर्णन करतात की बाबांनो, मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरे. म्हणून एक सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला या ठिकाणी लहानपण घ्यायचं असेल तर ते लहानपण घेत असताना काया वाचा भजे देवा. कायेनं म्हणजे कशानं? या शरीरानं. शरीरानं काय करायचं? तर शरीरानं काही करायचं नाही या ठिकाणी. मुखानं भगवंताचं नामस्मरण या ठिकाणी, हातानं असणारं देवाचं भजन, पायानं असणारं त्या ठिकाणी तीर्थयात्रा, कायेचं असणारं हे काम सांगितलं. वाचेनं एकच काम करायचं, ठाईच बैसोनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. वाचेनं असणार या ठिकाणी एकच काम करायचं. बर, दुसरी गोष्ट, वाचेनं हे काम करत असताना असं काम करायचं, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती. फक्त एकच करायचं, वाचेनं त्या ठिकाणी काहीतरी असणार त्या ठिकाणी म्हणत राहायचं. मग तुम्ही म्हणाल आता काय म्हणायचं? कुठले गाणे म्हणायचे नाहीत किंवा काही म्हणायचं नाही. आजच्या लोकाला भरपूर दिवसाला लोक नाचतात. मग मी तरी एक म्हणतो, आपण पण नाचायचं, पण आळंदी निवासी माऊलींच्या भजनामध्ये, बरोबर, आपण सुद्धा नाचायचं, पण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या भजनामध्ये. कारण आपलं जर काही ध्येय कोणतं असेल तर हेच असणार आपलं ध्येय आहे. मी पुढं म्हणतो, सगळ्यांनी जरा पाठीमागं जरा व्यवस्थितरित्या म्हणा आणि जरा थोडं अंग सुद्धा हलवा बरं का भजनी मंडळ, जरा थोडंसं. कसं आहे, आज नाचण्याचा दिवस आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा हा, माऊली तुकाराम, हा ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आणि शेवटच्या चरणामध्ये वर्णन केलं आहे, एका जनार्दनी म्हणे आणि देवा वाचोनी काही नेने. जो असणारा भक्त असं म्हणत असेल तशा स्वरूपामध्ये वर्णन केलं आहे, तोच असणारा दाता आहे, तोच असणारा थोर आहे आणि तोच असणारा या ठिकाणी लहान आहे. असा अभंगाचा सळसळ भावार्थ संपला. जेवढं जेवढं मी या अभंगावर बोलण्याकरता पाठ केलं होतं तेवढं आता माझं भांडवल संपलेलं आहे. आता तुम्ही जर म्हटलं आता आणखी महाराज थोडंफार बोला आता, तर मी ह्याच्यावर काही आता जास्त काही बोलू शकत नाही, कारण कसं आहे आता 11 वाजलेले आहेत, आता कसं आहे आणि थंडी वाजत आहे, त्याच्यामुळं आता या ठिकाणी माझी किर्तन रूपी सेवा मी याच ठिकाणी थांबवतो. आता एक माझी विनंती आहे की या ठिकाणी आपांच्या हातानं असंच अन्नदानाचं कार्य व्हावं आणि सगळ्या गावकरी मंडळीला कळावं की 31ला 31 डिसेंबरला आप्पा कार्यक्रम करतात, तुम्ही सगळ्या जणांनी या ठिकाणी असणारं सहकार्य करावं. माऊली चरणी प्रार्थना करतो की आप्पांना, आप्पांच्या कुटुंबाला, तुम्हा सगळ्या जणांना या ठिकाणी करुणाच काय पण करुणाचा बाप जरी आला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्यांना स्पर्श सुद्धा करू नये. या नव्या वर्षाचं तुम्हाला हार्दिक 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 असणाऱ्या ह्या शुभेच्छा. करोना नाही कुणी येऊ द्या, त्या ठिकाणी तुम्हाला काही होऊ नये. का? त्याचं कारण एक सांगतो. आपण हरिपाठामध्ये दररोजच म्हणतो, गगनाहुनी वाढ नाम आहे. आता गगनाहुनी वाढ जर नाम असेल तर एकदा घेतल्याच्या नंतर गगनापेक्षा वाढ आहे. आम्ही 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत घेत आहोत. मग आता ते किती वाढ झाले नाम, म्हणजे आपल्याला आता मरण नाही. म्हणजे त्याचं कारण एक आहे, गेलेला.